नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. प्रिया ही अर्जुनच्या रूममध्ये आलेली असते. अर्जुन एकटा असतो, त्यामुळे ती टाऊक साधून तिथे आलेली असते आणि अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन मात्र तिच्यापासून लांब लांब पळत असतो. या अर्जुनवर झडप घालणार तेवढ्यात अर्जुन तिथून बाजूला होतो आणि म्हणतो की एसी लावतो, एसी खूप गरम होतोय ना. प्रिया अर्जुनला म्हणत असते की अर्जुन तुला खरं सांगू, मला माहीत होतं की तू माझ्यासारखा जागा असणार आहेस. आज राहिलेल्या सगळ्या गप्पा आपल्याला मारायच्या आहे. अर्जुन आता खुर्चीवर बसतो आणि म्हणतो की हो बोल ना, आज राहिलेल्या सगळ्या गप्पा आपण मारूयात. प्रिया अर्जुनला म्हणत असते की अर्जुन, सायलीने आपल्या कितीही मध्ये मध्ये जरी येण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी आपल्याला एकांत हा मिळालाच आहे. कदाचित हा संकेत असेल का? तेव्हा अर्जुन म्हणतो की कसला संकेत? प्रिया म्हणते की कदाचित हाच संकेत असेल की मी या घरात येणार आहे म्हणून. प्रिया ही अर्जुनच्या जवळजवळ येत असते आणि अर्जुनला प्रियाचे इरादे काही ठीक वाटत नसतात. अर्जुन मात्र तिला घाबरत असतो. अर्जुन विषय बदलत असतो आणि म्हणत असतो की प्रतिमा आत्या झोपली असेल का? प्रतिमा आत्या झोपली असेल का? आता मी एक काम करतो, मी तिला चेक करून येतो. प्रिया म्हणते की कशाला कशाला जाऊन बघायचंय, तुझी बायको तिकडं माझ्या आईला चिटकून बसली आहे ना. प्रिया आता खूपच एक्स्ट्रा करत असते आणि प्रिया अर्जुनच्या मांडीवर डोकं ठेवत असते. अर्जुनला मात्र फार ऑकवर्ड होत असतं. प्रिया अर्जुनला म्हणत असते की अर्जुन बघणार आहे मी किती दुर्दैवी आहे ते. माझी आई इतक्या वर्षानंतर घरी आली, परंतु मी माझ्या आईच्या जवळ देखील जाऊ शकत नाही. खरं तर माझं दुःख फक्त तूच समजून घेऊ शकतो. माझी आई ओळखेल का रे मला? मी कधी एकदा माझ्या आईच्या कुशीत शिरते ना असं झालंय मला, परंतु मी तर तिच्यासाठी आता परकी आहे ना. माझ्या आईला काहीच आठवत नसेल का रे? म्हणजे आमच्या ॲक्सिडेंटबद्दल सुद्धा काही आठवत नसेल का? अर्जुनला मात्र फारच ऑकवर्ड फील होत असतं आणि अर्जुन तिला म्हणत असतो की सध्या तरी असंच दिसतंय ना मला. प्रिया नाटकं करत अर्जुनला म्हणत असते की अर्जुन, परंतु ह्या सगळ्या वेदना माझ्या मला माहिती आहे रे. खरं तर ना मला फार एकटं पडल्यासारखं वाटतंय रे. तर इकडे sayali आणि प्रतिमा जेव्हा झोपलेले असतात तेव्हा सायलीला जाग येते, कारण सायलीला तहान लागलेली असते. आजूबाजूला ती पाण्याचा ग्लास शोधत असते, परंतु तिथे पाणी नसतं. त्यामुळे आता किचनमध्ये पाणी घेण्यासाठी sayali आलेली असते. तेव्हा तिला तिच्या रूमचा लाईट ऑन असलेला दिसतो आणि मग ती विचार करू लागते की लाईट ऑन कसा काय, सर अजून झोपले नाही आहेत का? प्रिया मात्र इकडं अर्जुनचा पाय सोडतच नसते आणि अर्जुनला म्हणत असते की मला माझ्या आईची खूप सेवा करायची आहे. अर्जुन अरे मला खूप वाईट वाटतं रे. प्रिया तिचे तिचे नाटकं करत असते आणि एवढा ड्रामा करत असते. अर्जुनलाही तिचा ड्रामा समजत असतो, परंतु ती फारच चिकटत असते म्हणून अर्जुनला खूप खराब वाटत असतं. परंतु आधीचा अर्जुन असता तर त्याने प्रियाला जवळही येऊ दिलं नसतं, परंतु आता त्याचंच नाटक त्याला फार महाग पडत असतं आणि ही प्रिया नावाची मुसीबत आता त्याला गळ्यात पाडून घ्यावी लागते. परंतु प्रियाला दूरही ढकलू शकत नसतो, कारण प्रियाला जर दूर ढकललं तर तिला डाऊट येईल आणि पुढचा जो काही प्लॅन करायचा आहे तो प्लॅन होणार नाही आणि मधुभाऊ जेलमधून सुटणार नाही. त्यामुळे अर्जुनला हे नाटक कंटिन्यू करावं लागतं. आता त्याचवेळी अर्जुन हा झोपलेला आहे की जागा आहे की लाईट फक्त ऑनच ठेवली आहे हे बघण्यासाठी sayali आता पायऱ्यांवरून चढत असते. sayali जेव्हा पायऱ्यांवरून चढत असते तेव्हा अर्जुनला शंका येते की कोणीतरी वरती येत आहे. त्यामुळे अर्जुन लगेच प्रियाला म्हणतो की प्रिया एक मिनिट थांब, आणि दरवाजातून जेव्हा तो चेक करतो तेव्हा sayali ही जिन्याने वरती येत असते.
arjun आता प्रचंड घाबरलेला असतो. arjunला काय करावं तेच कळत नसतं. arjunला त्या गोष्टी आठवत असतात की ज्यावेळी माझा फक्त एक फोन लागला नव्हता तर मिसेस sayali डायरेक्ट अलिबागला आल्या होत्या आणि हे देखील म्हटल्या होत्या की तुमच्या ह्या बालमैत्रिणीसोबत तुम्ही खूप छान नाचत होतात ना, का मी अलिबागला येऊ शकत नाही? आणि काय हो, मी आल्यामुळे तुमच्या रंगाचा बेरंग झालाय का? arjun आता विचार करू लागतो की बापरे, आता तर मी शंभर टक्के मेलो. मी अलिबागची ट्रिप प्लॅन केली होती तरीसुद्धा मिसेस sayali किती चिडल्या होत्या आणि आता तर तन्वी माझ्या रूममध्ये आहे आणि तन्वी माझ्या रूममध्ये येण्याचा काही प्लॅनही झालेला नाही आहे. याचा अर्थ मिसेस sayali आता टू पॉईंट ओ होणार. आता तर माझी हालतच खराब होणार आहे. arjun खूपच घाबरलेला असतो आणि arjunला इकडे हाड तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झालेली असते. arjun पूर्णपणे कन्फ्यूज असतो आणि एकीकडे म्हणत असतो की तन्वी sayali, तन्वी sayali. arjun आता पटकन रूममध्ये येतो आणि प्रियाला तो हाताने उठवतो आणि म्हणतो की उठ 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 उठ, चल तू कुठेतरी लप पटकन, एकतर पडद्यामागे लप, नाहीतर कपाटात जाऊन लप, नाहीतर बाथरूममध्ये लप, पण कुठेतरी लप. प्रिया म्हणते की arjun अरे काय झालंय, पण मी का लपू? arjun म्हणतो की हे बघ बाई, तुझ्या पाया पडतो, परंतु तू कुठेतरी जाऊन लप. हे बघ sayali वरती येते, प्लीज कुठेतरी जाऊन लप. प्रिया म्हणते की येऊ देत ना मग तिला वरती, तिलाही बघू दे मी तुझ्या रूममध्ये आहे आणि मला काही फरक नाही पडत, आली तर आली आणि मी काही तिला घाबरत नाहीये. तेव्हा arjun म्हणतो की पण मी घाबरतो ना. म्हणजे अगं प्रिया, मला तुला असं म्हणायचं की आधीच आपल्या घरामध्ये प्रतिमा आत्यामुळे खूप टेन्शन सुरू आहेत ना, खूप जास्त डिस्टर्ब आहे, प्लीज तू माझं ऐक ना, प्लीज तू बाथरूममध्ये जा ना लपायला. प्रिया arjunला म्हणत असते की arjun अरे मी कशाला जाऊ आणि त्या सायलीला घाबरायचं काय कारण आहे, आपण दोघंही तिला मिळून फेस करूयात ना, कधी ना कधी तिला ह्या सगळ्या गोष्टी कळणारच आहे. arjun आता प्रियामुळे नक्कीच सायलीचा मार खाणार अशी त्याला भीती वाटायला लागते, त्यामुळे तो पटकन प्रियाचा हात धरतो आणि प्रियाला बाथरूममध्ये सोडतो. बाथरूमचा दरवाजा तो बाहेरून लावूनच घेत असतो, त्याचवेळी sayali तिथे येते. आता एक हात बाथरूमच्या दरवाजावर ठेवून arjun ॲक्टिंग करत असतो आणि म्हणत असतो की wow, what a pleasant surprise Missus Sayali, तुम्ही इथे, वाव ग्रेट. सायलीला जरा थोडंसं विचित्रच वाटत असतं आणि ती arjunला म्हणते की हां असं काय बघता तुम्ही? arjun म्हणतो की मी मी कुठे काय बघतोय, बघा असंच बघतोय मी, नॉर्मल. sayali त्याला विचारते की तुम्ही अजून झोपला नाहीत? arjun म्हणतो की हो हो ते मी काम करत होतो ना, आणि ॲक्च्युली ना कामासाठी पेन शोधत होतो मी. sayali म्हणते की अच्छा, म्हणजे तुम्ही बाथरूममध्ये पेन शोधत होतात का? arjun म्हणतो की नाही नाही, म्हणजे मी बाथरूमला जाऊन आलो आणि मग आता पेन शोधतो मी. arjunची मात्र फारच गडबड होत असते. तर sayali मात्र डिटेक्टिव्हसारखी रूममध्ये फिरत असते. रूममध्ये कुठे काही चेंज झालंय का, काही वेगळं काही दिसतंय का, हे ती डिटेक्टिव्हगिरी तिची सुरू असते आणि ते सगळं बघत असते. arjun मनात विचार करतो की चला, मिसेस सायलीने प्रियाला बाथरूममध्ये जाताना तर नाही बघितलं, पण आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की आता जर यांनी आमच्या प्लॅनचा काही टॉपिक काढला तर प्रिया ही बाथरूममध्ये लपली आणि तिला आमच्या प्लॅनबद्दल सगळं काही कळेल. इकडे arjun आता सायलीच्या मागे जातो आणि म्हणतो की मिसेस sayali अहो तुम्ही झोपला नाहीत का, जा ना तुमच्या रूममध्ये झोपा, प्रतिमा आत्याला तुमची गरज आहे. तेव्हा sayali म्हणते की सर एक मिनिट, तुम्ही काम करत होतात ना? arjun म्हणतो की हो काम करत होतो मी, खरंच कामाचा खूप लोड आहे मला आज. तर sayali म्हणते की जर काम करत होता तर तुमचे लॅपटॉप फाईल्स कुठे आहेत?
arjun म्हणतो की ओ मिसेस sayali, म्हणजे मी मोबाईलवर काम करत होतो. आजकाल सगळेजण स्मार्ट झालेत आणि सगळेजण मोबाईलवरच काम करतात, तर मी सुद्धा मोबाईलवरच काम करत होतो. sayali म्हणते की अच्छा, म्हणजे तुम्ही पेनने मोबाईलवर लिहित असाल नाही का? arjun म्हणतो की नाही नाही मिसेस sayali, त्याचं काय झालं ना की मी मोबाईलवरच काम करत होतो, परंतु पेनने नोट्सवर लिहित होतो. म्हणजे नोट्स लिहिणं पण खूप गरजेचं असतं ना, म्हणून मी जे काही काम करत होतो त्याच्या नोट्स लिहित होतो. sayali म्हणते की अच्छा ठीक आहे ठीक आहे. तर प्रिया ही हळूच बाथरूमचा दरवाजा ओपन करून सायलीला आणि अर्जुनला बघत असते आणि प्रिया मनात विचार करत असते की ही बायको आहे की डिटेक्टिव्ह, एवढे काय त्या अर्जुनला प्रश्न विचारतीये आणि याचमुळे तो बिचारा arjun कंटाळला असणार आणि तो माझ्या मागे लागलाय. तसंही अशा डिटेक्टिव्ह बायकोसोबत कोण राहणार आहे. त्याचवेळी सायलीचं लक्ष हे बाथरूमकडे जातं आणि प्रिया पटकन दरवाजा बंद करून घेते. सायलीला थोडंसं वेगळं वाटत असतं की काहीतरी विचित्र होतंय. तर ती अर्जुनला विचारत असते की सर, मला असं का वाटतंय की काहीतरी विचित्र घडतंय, म्हणजे इथं कोणी आलं होतं का? arjun म्हणतो की मिसेस sayali, आपल्या रूममध्ये आपल्या रूममध्ये कशाला कोणी येईल, अहो मी एकटाच आहे इथे. नाही नाही, आपल्या रूममध्ये कोणी नाही. arjun मुद्दामच आता आळस आल्याची नाटकं करत असतो आणि म्हणत असतो की हा मला खूप झोप येते आता, फार आळसही येतोय. मिसेस sayali तुम्ही जाता का, मला खूप झोप येते, मी आता कामही नाही करणार, आता डायरेक्ट झोपूनच घेतो. आणि तो सायलीला विचारतो की मला सांगा मिसेस sayali, प्रतिमा आत्या झोपली का? तर sayali म्हणते की हो. arjun म्हणतो की वा ग्रेट ग्रेट, मग तुम्ही एक काम करा, आता तुम्हीही जाऊन झोपा. तू सायलीला मात्र तरीसुद्धा काहीतरी गडबडच वाटत असते. ती अर्जुनला म्हणत असते की सर खरंच कोणी इथे आलं नव्हतं ना? arjun म्हणतो की नाही मिसेस sayali, कोणीच इथे आलेलं नव्हतं. sayali म्हणते की ठीक आहे जाते मी, असं म्हणून sayali आता तिथून निघून गेलेली असते. arjun आता डोक्याला हात लावून उभा असतो. तर sayali पुन्हा रूममध्ये येते. अर्जुनला म्हणते की आता झोपा तुम्ही, काय आहे ना काम करत बसला होतात ना, उगाचच पाठ दुखेल आणि आणि मग उद्या सकाळी तुम्हाला ऑफिसला देखील जायचं आहे. arjun म्हणतो की हो मिसेस sayali, मी लगेच झोपून घेतो, मी एक काम करतो, मी आता लगेचच झोपतो, तुम्हीही तुमची काळजी घ्या, काही लागलं तर मला सांगा हा. तर म्हणून sayali आता रूमच्या बाहेर जाते. तर arjun पटकन दरवाजा बंद करून घेतो. तर प्रिया आता बाथरूममधून बाहेर आलेली असते आणि अर्जुनला ती म्हणत असते की arjun you are so sweet. Arjun म्हणतो की हा म्हणजे काय? तेव्हा प्रिया म्हणते की arjun मला खूप आवडलं माहिती आहे आज की तू सायलीला ना माझ्यासाठी कटवलंय, really you are so cute, thank you so much. तर प्रिया मात्र तिथेच बसायला सुरुवात करते की arjun म्हणतो की नाही नाही इथे नको बसू, एक काम कर आता तू बाहेर जा. प्रिया म्हणते की मी का बाहेर जाऊ, राहू दे ना, मला बसू देत नाही इथे. arjun म्हणतो की नाही, तू ऐकलं ना मगाशी की sayali काय बोलत होती, तिला डाऊट आलाय, ती जर परत आली आणि तिला डाऊट आला तर मग आपल्या मात्र दोघांचं काही खरं नाही, सगळे फॅमिली मेंबर इथे येतील, मग फॅमिली मेंबर आपल्या दोघांचं रिलेशन कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. प्रिया अर्जुनचे हात हातात घेत असते, अर्जुनचे हात मात्र थरथर थरथर कापत असतात. प्रिया अर्जुनला म्हणत असते की arjun तू आपल्या नात्यासाठी काहीही करू शकतो ना, अरे मी सुद्धा आपल्या नात्यासाठी अगदी काहीही करू शकते.
arjun म्हणतो की हो ठीक आहे, तू करू शकतेस ना आपल्या नात्यासाठी काहीही. प्रिया म्हणते की हो arjun, मी तुझ्यासाठी अगदी काहीही करेल. तेव्हा arjun म्हणतो की मग एक काम कर, तू खाली जा, म्हणजे आपल्या नात्यासाठी तू बाहेर जा हां. तेव्हा प्रिया म्हणते की ठीक आहे arjun, चालेल. arjunला ती म्हणत असते की bye Arjun, sweet dreams Arjun. तेव्हा arjunही तिला बाय म्हणत असतो, स्वीट ड्रीम म्हणतो. आणि जेव्हा ती जायला लागते तेव्हा arjun म्हणतो की थांब थांब एक मिनिट थांब. arjun पुन्हा एकदा बाहेर चेक करतो की कोणी आहे की नाही आणि मग तो प्रियाला म्हणतो की आता तू जा. प्रिया आता तिथून निघून गेलेली असते. arjun आता दरवाजा बंद करतो आणि कुठेतरी आता मोकळा श्वास घेतो आणि म्हणत असतो की बापरे, मिसेस sayali फक्त दोन मिनिटासाठी माझ्या रूममध्ये आल्या, परंतु माझं हृदय मात्र बाहेर येऊन उड्या मारत होतं. मला त्यांच्यासोबत खोटं बोलावं लागलंय. खरं तर आता मला झोपही येणार नाही आणि ही तन्वी जोपर्यंत घरात आहे ना तोपर्यंत माझं मात्र लोणचं होणार आहे. माझं तर काही खरं नाही. arjun सुभेदार आता काय होईल? arjunला मात्र फार टेन्शन येत असतं, कारण एकीकडे sayali आणि दुसरीकडे प्रिया असते आणि त्या दोघांमध्ये arjun पूर्णपणे फसलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सर्वजण नाश्त्याला बसलेले असतात. तेव्हा पुर्णाआजी सायलीला विचारते की काय गं sayali, प्रतिमा बरी आहे ना? म्हणजे रात्री तिला व्यवस्थित झोप तर लागली ना? sayali सांगते की हो पुर्णाआजी, त्यांना खूप छान झोप लागली. खरं तर आधी त्यांना झोप लागत नव्हती, परंतु नंतर निवांत झोपल्या. पुर्णाआजी म्हणतात की हो, म्हणजे तू अंगाई गीत गायल्यानंतर ना? पुर्णाआजी आता सायलीला म्हणते की खरं तर sayali तुला सांगू का, तू प्रतिमाचं इतकं काही करते ना की तिची सख्खी लेकसुद्धा तिचं एवढं करत नाही. तेव्हा प्रियाचे तर निम्मे डोळे बाहेर आलेले असतात, एवढी डोळे वाटारून ती आजीकडे बघत असते. पुर्णाआजी सायलीला म्हणत असते की sayali अगं खरंच तुझं किती कौतुक करावं ना ते मलाच कळत नाही. पुर्णाआजी सायलीला म्हणत असते की sayali, काल तू प्रतिमाला काल तू प्रतिमाला इतकं छान मायेने थोपटवून झोपवत होतीस. खरं तर ते दृश्य बघून मला इतकं बरं वाटलं ना. आणि तुला माहिती आहे का, हे दृश्य जर प्रत्येक कुटुंबामध्ये बघायला भेटलं ना तर लोकांची दुःखच संपून जातील. प्रिया मनात विचार करत असते की ही sayali जिवंत असेपर्यंत ना मला कुठलंही सुख अनुभवता येणार नाही. प्रतिमा ही माझी आई आहे तरीसुद्धा ह्या सायलीने मात्र तिला हायजॅक केलंय आणि ही sayali अंगाई गाऊन गाऊन मला कायमचं झोपवते वाटतं. पूर्ण आजी प्रियासमोर आणि घरातल्या सगळ्यांसमोर सायलीचं फारच कौतुक करत असते आणि sayali किती गुणी मुलगी आहे, आदर्श सून आहे हे ती सगळ्यांना दाखवून देत असते. तेव्हा सायलीला खूप छान वाटत असतं. sayali पुर्णाआजीला म्हणत असते की पुर्णाआजी, प्रतिमा आत्यांना रात्री खूप अस्वस्थ वाटत होतं आणि म्हणून मला असं वाटलं की अंगाई गीत गावं आणि प्लीज आता एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी कौतुक करून मला तुम्ही लाजवू नका. पुर्णाआजी हसते आणि तिला सायलीचं फार कौतुक वाटत असतं. कल्पना सायलीला विचारते की बरं sayali, तू प्रतिमाला चहा तर दिलास ना? sayali म्हणते की हो आई, चहा दिलाय मी. तितक्यात रविराजही तिथे आलेला असतो. तेव्हा अश्विन रविराजला विचारतो की काय रे काका, तू कुठे गेला होतास? रविराज म्हणतो की काही नाही, मी जरा ते घरी गेलो होतो. यामध्ये प्रतिमाचे आणि माझे काही जुने फोटोग्राफ्स आहेत आणि पुर्णाआजी मला काय वाटतं की हे जुने फोटोज बघून तिला काहीतरी भूतकाळ आठवेल, म्हणजे भूतकाळात त्या गोष्टी ती क्लिक करण्याचा प्रयत्न तरी करेल की अशा गोष्टी घडल्या होत्या. तिला नाही पूर्ण आठवणार परंतु थोडं आठवलं तरीही आपल्याला पुष्कळ येते.
पुर्णाआजी म्हणते की हो, आपल्याला जितका काही प्रयत्न करता येईल ना तितका आपण प्रयत्न करूयात. हो ना sayali, बरोबर बोलतीये ना मी? sayali पुर्णाआजीला म्हणते की पुर्णाआजी, मला फक्त इतकंच वाटतंय की प्रतिमा आत्यांच्या डोक्याला कुठलाही ताण येणार नाही असंच आपण केलं पाहिजे. असं काही करण्याआधी आपण वाट बघितली तर बरं होईल असं मला वाटतं. कल्पना सायलीला म्हणत असते की sayali अगं परंतु आपण जर तिला काही जुन्या गोष्टी दाखवल्याच नाही तर मग तिला कळणार कसं? मग तिला खऱ्या गोष्टी कधी कळणारच नाही आणि आठवणारही नाही. रविराज म्हणतो की हो वहिनी, मलाही तुमचं म्हणणं पटतंय. मला असं वाटतंय की हे फोटो जाऊन तिला दाखवावे. आणि सायलीच्या डोक्यावर हात ठेवून ते सायलीला म्हणत असतात, sayali बाळा मला तुझी काळजी कळते. हे बघ, मी अजिबात प्रतिमाला त्रास होऊ देणार नाही, प्रॉमिस. मी आलोच असं म्हणून रविराज आता तिथून निघून गेलेला असतो. परंतु प्रियाला मात्र चांगल्याच मिरच्या झुमलेल्या असतात, कारण पुर्णाआजी सायलीला विचारून डिसिजन घेत असते, सायलीचा विचार पहिल्यांदा विचारात घेत असते. आणि जे तिचे बाबा असतात रविराज किल्लेदार, ते सुद्धा आता सायलीच्या बाजूने झालेले असतात. काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा ते सायलीला विचारूनच ठरवत असतात. घरातला प्रत्येक व्यक्ती सायलीच्या इशाऱ्यांवर नाचत असतो असं प्रियाला वाटत असतं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं सायलीशिवाय पानच हलत नाही हे प्रियाला दिसत असतं. त्यामुळे प्रियाला मात्र प्रचंड राग येत असतो. इकडे arjun त्याच्या रूममध्ये बसलेला असतो, परंतु त्याला रात्री घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात की कशा प्रकारे मिसेस sayali रूममध्ये आल्या होत्या आणि त्या मला चौकशी करत होत्या, त्या मला विचारत होत्या की खरंच या रूममध्ये कोणी आलं नव्हतं का. arjunला आता फार गिल्टी व्हायला लागलेलं असतं, कारण arjunने सांगितल्यावर सायलीने लगेच त्याच्यावर विश्वास ठेवलेला असतो आणि ती तिथून निघूनही गेलेली असते. तिने कुठली छानबीनही केलेली नसते आणि खरंच प्रिया आतमध्ये लपलेली होती तर हे गोष्ट जर arjunवर तिला डाऊटच घ्यायचा होता तर ती तसाही घेऊ शकत होते, परंतु तिने arjunवर डाऊट घेतला नाही, ती तशीच निघून गेली. आणि या गोष्टीचा आता arjunला फार वाईट वाटत असतं. तो म्हणत असतो की काही झालं तरी मला मिसेस सायलींसोबत खोटं नव्हतं बोलायला पाहिजे. खरं तर मी चुकलोय की मी रात्री प्रियाला बाथरूममध्ये लपून ठेवलं आणि मी असं नव्हतं वागायला पाहिजे. ही रूम मिसेस सायलींची सुद्धा आहे, या रूममध्ये कोण येतो कोण नाही ह्याची खबर मिसेस सायलींना असलीच पाहिजे. तो म्हणत असतो की मिसेस sayali, मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ही गोष्ट तुम्हाला आता कळलीच पाहिजे आणि मला आपल्या दोघांमधले कुठलीही लपवाछपवी आता नको आहे. आणि मग arjun विचार करत असतो की नाही नाही, मला आता ही गोष्ट कन्फेस केलीच पाहिजे, मला आता सायलीला सगळ्या काही गोष्टी खऱ्या सांगायच्या आहे, मी हा गिल्ट नाही पचवू शकत आणि हा गिल्ट घेऊन जगूही शकत नाही. त्यामुळे arjun आता सायलीला सांगायला निघालेला असतो. इकडे आता प्रतिमा ही ब्लँकेट फोल्ड करून ठेवत असते. त्याचवेळी रविराज तिथे येतो. रविराज जेव्हा प्रतिमाला प्रतिमा असा आवाज देतो तेव्हा प्रतिमा खूप घाबरते आणि धक्क्यानेच आता रविराजकडे बघते. प्रतिमाला खूप टेन्शन आलेलं असतं, रविराजला बघून ती फारच घाबरत असते. तर रविराज तिला म्हणत असतो की प्रतिमा ऐक ना, तू घाबरू नको ना, हे बघ ना मला तुला काहीतरी दाखवायचं आहे, हे आपले जुने फोटोग्राफ्स आहे, एकदा बघ ना, यामध्ये तू सुद्धा आहेस. तर प्रतिमा ते फोटोज काही बघत नसते. रविराज तिला बसून ते फोटोज दाखवत असतो. प्रतिमा ते बघत असते परंतु तिला फार भीती वाटत असते. रविराज तिला म्हणत असतो की अगं हा फोटो बघ, आपल्या पहिल्या वास्तुशांतीचा फोटो आहे, म्हणजे आपण जेव्हा घर घेतलं होतं तेव्हाचा हा फोटो आहे आणि बघ ना इथे तन्वीसुद्धा आहे मध्ये, आणि अगं तन्वीचा चेहरा तर तुला नक्की आठवेल बघ बरं, आणि हा चेहरा तुझा आहे, तुझा चेहरा तर तुला आठवेलच ना.
अगं आपलं घर, आपला संसार, आपले मुलं काहीतरी तुला आठवेल ना गं प्रतिमा, तू आठवण्याचा प्रयत्न कर ना. रविराज आता तिच्याजवळ थोडासा सरकतो आणि म्हणत असतो की अगं प्रतिमा, तुला सगळं आठवेल, तुला तुझा भूतकाळसुद्धा आठवेल, तू एकदा हे फोटोग्राफ बघ फक्त. रविराज तिच्याजवळ सरकल्यामुळे प्रतिमा अजूनच घाबरते आणि आता उठते आणि तिच्या हातून टेबलवरून काहीतरी खाली पडतं. प्रतिमा फारच गडबडलेली असते आणि तिच्या तोंडावरची भीत सॉरी आणि तिच्या मनातली भीती ही तिच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्टपणे दिसत असते. रविराज तिला म्हणत असतो की हे बघ प्रतिमा, तू घाबरू नकोस, हे बघ प्रतिमा, मी तुला काहीच करणार नाहीये. तर जसा जसा रविराज हा पुढे येत असतो तेव्हा प्रतिमाला आणखी भीती वाटत असते आणि प्रतिमाच्या हातून रूममधल्या एक एक गोष्टी खाली पडत असतात. तेव्हा रविराज म्हणत असतो की प्रतिमा हे बघ, तू पॅनिक होऊ नको, हे बघ मी तुझ्या जवळ येत नाही, तू घाबरू नकोस, तू फक्त आठवण्याचा प्रयत्न कर. तर प्रतिमा मात्र बेडच्या भोवती आता फेऱ्या मारत असते आणि घरात इकडे तिकडे रूममध्ये फिरत असते. रविराज तिला म्हणत असतो की प्रतिमा अगं माझं ऐकून तरी घे, हे बघ मी तुला काय सांगतोय, माझं ऐक शांत सॉरी एकदा फक्त शांत बस, शांतपणे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न कर. प्रतिमा ही खूपच घाबरलेली असते आणि घाबरूनच आता ती रूमच्या बाहेर पळून येते. रविराजला काय करावं ते सुचत नसतं. प्रतिमा आता घाबरलेली असते. घरातल्या सर्वांना तो आवाज येत असतो. पुर्णाजी म्हणते की sayali एकदा बघून तरी ये काय झाले. सर्वजण आता नाश्त्यावरून उठलेली असतात. प्रतिमा आता पळत पळत येते आणि सायलीला मिठी मारते. सायलीच्या गळ्यात पडून ती रडायला सुरुवात करते. sayali प्रतिमाला म्हणत असते की काय झाले प्रतिमा त्या, हे बघा घाबरू नका, घाबरू नका, तुम्ही इथे बसा बरं. sayali पहिल्यांदा प्रतिमाला पाणी देते तर सॉरी तर arjun सुद्धा खाली आलेला असतो. arjun सगळं ते दृश्य बघून रविराजला विचारतो की काय झालं सिनियर, काही प्रॉब्लेम झालाय का? रविराज म्हणतो की काही नाही, मी तिला आमचे जुने फोटोज दाखवले परंतु प्रतिमाला काही आठवतच नाहीये. प्रतिमा स्वतःची ओळख विसरली आहे, तिला मी आठवत नाहीये, आमच्यातलं नातं आठवत नाहीये, आमच्यातलं नातंसुद्धा ती विसरून गेली आहे. sayali प्रतिमा आत्याला समजावत असते, तिला पाणी देत असते. प्रतिमा आत्याचा हात हातात घेऊन प्रतिमाला ती म्हणत असते की प्रतिमा आत्या माझ्याकडे बघा बरं तुम्ही, हे बघा एवढं घाबरण्यासारखं काही झालेलं नाहीये. प्रतिमा सायलीला इशारे करून सांगण्याचा प्रयत्न करत असते की त्या फोटोमधली बाई मी नाहीये. सायलीला ती प्रतिमाच्या फोटोकडे इशारा करून सांगत असते की ती फोटोमधली बाई मी नाहीये आणि असं म्हणून ती सायलीच्या जवळ रडत असते. घरातल्या सर्वांना खूपच वाईट वाटत असतं. प्रतिमा रडत असते तेव्हा अश्विन म्हणतो की याचा अर्थ प्रतिमा आत्याच्या पासबद्दल काहीही बोललं तरी प्रतिमा आत्याला त्रास होतोय. प्रताप रविराजला म्हणतो की रविराज मला असं वाटतंय की सध्या तरी आपण हा विषय टाळलेलाच बरा राहील. sayali आता प्रतिमाला शांत करते आणि म्हणते की प्रतिमा आत्या आपण खोलीत जाऊयात का, असं म्हणून आता प्रतिमाला ती खोलीत घेऊन जाते. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की सायलीने प्रतिमाचा मेकओव्हर करून आता प्रतिमाला ती घरात घेऊन आलेली असते. मेकओव्हर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून साडी वगैरे नेसलेली असते. अगदी प्रतिमा जशा साड्या नेसायची तशी साडी आता तिने प्रतिमाला नेसवलेली असते. सोबतच प्रतिमाचे दागिने, प्रतिमाचा पहिल्यांदा जसा लुक होता तसा सायलीने प्रतिमाचा लुक क्रिएट केलेला असतो आणि सर्वांना तिने सरप्राईज दिलेलं असतं. जेव्हा सर्वजण प्रतिमाला त्या रूपामध्ये बघतात तेव्हा सर्वांना खूप आनंद होतो. पुर्णाआजी तर जवळ येते आणि पुर्णाआजीच्या डोळ्यातच पाणी येतं. सायलीला ती म्हणत असते की माझी मुलगी किती गोड दिसते, sayali तू पहिल्यांदा हिला काळे तीट लाव बरं. sayali पटकन तिच्या डोळ्यातलं काजळ हे प्रतिमाला लावते.
पुर्णाजी म्हणत असते की माझी मुलगी किती छान दिसते, तिला कोणाचीच नजर नको लागायला. तेव्हा sayali पुर्णाजीला म्हणत असते की पुर्णाजी काळजी करू नका, कोणाचीही नजर लागणार नाहीये. नागराज आता रविराजकडे आलेला असतो, म्हणजे सुभेदारांकडे आलेला असतो. सोबतच त्याने दागिने असलेली बॅग सुद्धा घेऊन आलेला असतो आणि तो रविराजला म्हणत असतो की दादा अरे एक गोष्ट माहिती आहे का तुला, प्रतिमा वहिनीचे दागिने सापडलेत. प्रतिमाचे दागिने सापडले म्हणून रविराज खूपच खुश होत असतो. तेव्हा रविराज विचारतो की पण दागिने सापडले कुठे? आता नागराजने गेम पलटवला असतो आणि सगळा गेम आता त्याने सुमनवर टाकलेला असतो आणि तो सुमनला म्हणत असतो की अगं सुमन तू नाही का ते दागिने सॉरी अगं सुमन तू नाही का दागिने दुकानदाराला पॉलिशिंगसाठी दिले होते? अगं सुमन तूच सोनाराकडे ठेवून आली होतीस ना दागिने. आता सो सॉरी आता सुमन मात्र फारच अडचणीत सापडलेली असते, कारण खरा चोर कोण आहे हे सुमनला चांगलंच माहीत असतं, परंतु शेवटी आपला नवरा आहे आणि मी जर काही बोलले तर उगाचच आत्महत्या वगैरे करेल म्हणून सुमन गप्प बसलेली असते. मित्रांनो, मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की आपल्या चॅनलवर जे प्रेक्षक आहे त्यातल्या भरपूर लोकांना मी व्हिडिओ कधी अपलोड करते हे समजत नाही, म्हणजे त्याचे नोटिफिकेशनच त्यांना येत नाही. याचा अर्थ असा आहे की तुम्ही सबस्क्राईब तर केलं आहे चॅनलला, बेल आयकॉनवर तुम्ही क्लिक केलेलं नाही आहे, त्यामुळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन म्हणजेच घंटा बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळतील. आणि सुमन आता हा आरोपही सहन करते की काय हे आपल्याला पुढील भागातच कळेल. मित्रांनो, या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you. Share and comment. Thank you. Share.